आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा नागपूर जिल्हा वकील संघटनेतर्फे सिव्हिल लाईन्स इथं जिल्हा न्यायालय परिसरात आज सत्कार आयोजित करण्यात आला आहे. सध्या सरन्यायाधीश भूषण गवई सत्काराला उत्तर देत आहेत. यावेळी नागपूर जिल्ह्यातील विविध वकील संघटनांतर्फेही त्यांचा सत्कार करण्यात आला. भूषण गवई यांनी जिल्हा न्यायालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राचं तसंच बार असोसिएशनच्या ई लायब्ररीचं देखील उद्घाटन केलं. कुठल्याही क्षेत्रात एकात्मिक विकास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि वैद्यकीय क्षेत्रात नवनवीन संशोधन खूप आवश्यक आहे. वैद्यकीय क्षेत्रात देखील नव्या संशोधनांनी रुग्णसेवेत मोठं योगदान दिलं आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. Maharashtra Academy of Paediatric Neurology आणि इंडियन एपिलेप्सी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित नॅशनल पेडियाट्रिक एपिलेप्सी कॉन्क्लेव्हचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं अरण्यऋषी निसर्ग साहित्यिक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात आज शुक्रवारी झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते होते, तर मंचावर लोकमतचे संपादक श्रीमंत माने, तरुण भारतचे संपादक शैलेश पांडे, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीपाद अपराजित, सकाळचे संपादक प्रमोद काळबांडे, पक्षीतज्ज्ञ डॉक्टर अनिल पिंपळापुरे यांची उपस्थिती होती. अंबाझरी बायोडायव्हर्सिटी पार्कला त्यांचं नाव दिल्यास ती त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं डॉक्टर अनिल पिंपळापुरे म्हणाले. चितमपल्ली यांचे लेखन जागतिक दर्जाचं असून केवळ ते मराठीत असल्यामुळे लोकल राहिलं. त्यांच्या निवडक 10 पुस्तकांचं भाषांतर करून त्यांचं साहित्य जगभर पोहोचवणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशी भावना वक्त्यांनी व्यक्त केल्या. रेल्वे गाड्यांचं सुरक्षित आणि संरक्षित परिवहन सुनिश्चित करण्यासाठी तसंच विकास कामं आणि प्रवासी सुविधांचा आढावा घेण्यासाठी दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता यांनी आज 27 जून रोजी इतवारी छिंदवाडा सिवनी विभागाचं विंडो ट्रेलिंग निरीक्षण केलं. यावेळी विभागीय रेल्वे व्यवस्थापकांनी छिंदवाडा आणि सिवनी येथील अमृत भारत योजनेशी संबंधित प्रवासी सुविधांचा आढावा घेतला आणि या विभागातील सुरक्षा, सुरक्षितता आणि इतर सुविधांची तपासणी केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.